नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता हिवाळा सुरू झालेला आहे, तर प्रत्येक घरामध्ये बनणारे आज मी पौष्टिक असे लाडू बनवलेले आहे. तर तुम्हाला लाडूची रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, छान असे कमेंट्स करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे पुढचे व्हिडिओ माझे तुम्हाला बघायला भेटतील. तर इथे घेतलेले आहे मी साहित्य साहित्य घेतलेले आहे मी एक वाटी बदाम, एक वाटी काजू, त्यानंतर मी घेतलेले आहे खजूर, पिस्ता घेतलेला आहे, डिंक घेतलेला आहे, ओली खजूर घेतलेली आहे आणि बा सीड्स घेतलेले आहेत मी बिया. इथे दोन प्रकारच्या बिया घेतलेल्या आहे मी. त्यानंतर खोबरं घेतलेले आहे आणि खसखस घेतलेली आहे. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी सर्वात आधी आपले ओल्या खजूरमधल्या बिया काढून घेणार आहे. हे बघा, अशा मी बिया काढून घेतलेल्या आहे. वरती जे थोडं बारीक देठ असतं तेही काढून घेणार आहे. इथे काही एखादी अर्धी खराब खजूरही निघू शकते, तीही मी बाजूला काढून ठेवलेली आहे. हे लाडू तुम्हाला उपवासासाठी सुद्धा खाता येतील असे लाडू आहेत. हे बघा, ही अशी भा खराब खजूर असते थोडीफार, तर ती बाजूला काढून ठेवायची. तर इथे मी सर्व खजूर साफ करून घेतलेली आहे आणि बिया खराब खजूरही मी वेगळी केलेली आहे. हे बघा, साफ अशी खजूर आपली झालेली आहे. त्यानंतर मी इथे एक चॉपर घेतलेले आहे. मी चॉपरमध्ये बदाम बारीक करून घेणार आहे. बदाम आणि काजू स आधी मी काजू बारीक करून घेते. तर छान असे आपल्याला पाहिजे तसे आपण त्यामध्ये बारीक करू शकतो. मिक्सरमध्ये जास्त बारीक होऊन जातं, त्यामुळे मी चॉपरचा वापर केलेला आहे. ते बघा, अशा प्रकारे मी काजू बारीक करून घेतलेले आहेत. थोडे जाड होते, मी अजून थोडे बारीक करून घेते. हे बघा, अशा प्रकारे छान असे काजू आपले बारीक झालेले आहे. मी आता हे साईडला काढून ठेवते. काढून ठेवले. त्यानंतर मी बदामही बारीक करून घेणार आहे. बदाम मी अर्धे अर्धे बारीक करून घेणार आहे. चॉपर नसलं तर खलबत्त्यामध्येही छान बारीक करता येतात. हे बघा, अशा प्रकारे आपले बदामही बारीक झालेले आहेत. त्यानंतर आपण पिस्ता घेतलेला आहे. पिस्ताही थोडे असे जाडे मोठेच मी बारीक करून घेणार आहे. जास्त बारीक पण नाही करायचे, थोडे असे दिसायला पण पाहिजे असे मी ठेवणार आहे.
हे बघा, आपले छान असे पिस्ताही बारीक झालेले आहे. त्यानंतर मी आता कढाईमध्ये तूप टाकून घेणार आहे. यामध्ये मी खसखस छान अशी लाल होईपर्यंत परतवून घेणार आहे. हे बघा, मस्त अशी फुललेली आहे. त्यानंतर मी टाकणार आहे इथे काजू आणि बदाम. हे पण मस्त लाल होईपर्यंत मी तुपामध्ये परतवून घेणार आहे. हे बघा, मस्त असे लाल झालेले आहे. आता मी हे काढून घेणार आहे. एका वाटीमध्ये मी बाजूला साईडला काढून ठेवते. त्यानंतर मी परत तूप टाकून घेते. त्यामध्ये मी डिंक तळून घेणार आहे. डिंक पण मस्त लाल होईपर्यंत असा परतवून घ्यायचा, छान असा फुलतो डिंक. डिंक मी दोन ते तीन दिवस उन्हामध्ये चांगला सुकवून घेतलेला होता. सुकवून घेतल्यानंतर छान फुलतो तेलामध्ये टाकल्याबरोबर आणि दाताला चिटकत नाही. हे बघा, अशा प्रकारे छान असा आपला डिंक फुललेला आहे. तोही मी आता साईडला काढून ठेवते आणि खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचा तो थोडा थोडा. त्यानंतर मी ते परत तूप टाकून घेतलेले आहे. बियाही तळून घ्यायच्या आहे. त्यानंतर मी सर्व बिया इथे तळून घेते, छान फुटू द्यायच्या अशा मस्त. हे बघा, बियाही मस्त परतवून झालेल्या आहेत. मी आता बिया बाजूला काढून ठेवते. मस्त लाल होईपर्यंत परतवून घ्यायचं. मी अर्ध अर्ध खोबरं टाकून घेते. मी ज्या वाटीने काजू बदाम घेतले तीच वाटीने मी दोन ते अडीच वाट्या मी खोबरं घेतलेलं आहे. हे बघा, छान असं परतवून झालेलं आहे खोबरं. तेही मी आता साईडला काढून ठेवते. मी सर्व साहित्य एका वाटीमध्ये बाजूला काढून घेतलेले आहे नंतर एकत्र करण्यासाठी. त्या असे मी खोबरं व्यवस्थित असं लाल परतवून भाजून घेतलेलं होतं, सर्व एकत्र करून घेतलेलं आहे. त्यानंतर मी थोडे तूप टाकून खजूर आपण खजूर त्यामध्ये परतवून घ्यायची आहे. हे बघा, खजूर अशी परतवून घ्यायची. खजूर मस्त वितळ तुपामध्ये वितळून जाते. माझ्या मला थोडं गोड पाहिजे होते लाडू, त्यामुळे मी त्यामध्ये थोडासा गूळ पण टाकलेला आहे. गूळ थो खजूर थोडी परतवून झाल्यानंतर त्यामध्ये मी गूळ टाकणार आहे थोडा.
तुम्हाला नसेल टाकायचं तर नाही नक नका टाकू. मला थोडं गोड लाडू पाहिजे होते त्यामुळे मी गूळ घेतलेला आहे. तर हा गूळ त्यामध्ये मस्त वितळू द्यायचा, थोडा वेळ गरम होऊ होऊन द्यायचं. गूळ तुम्ही नंतर तुपामध्येही वितळून त्यामध्ये मिक्स करू शकतात. हे बघा, आपला गूळही असा वितळून गेलेला आहे. आता मी हे सर्व सर्व आपल्या लाडूंच्या मिश्रणमध्ये मिक्स करणार आहे. ते इथे सर्व मिश्रण काढ काढलेलं आहे, त्यामध्ये मी सर्व साहित्य मिक्स करून घेणार आहे. हे व्यवस्थित असे सर्व एकत्र एकजीव करून घ्यायचा, जेणेकरून सर्व मटेरियल त्याला लटकले पाहिजे. हे बघा, पूर्ण असं हलवून घ्यायचं. आता थोडं थंड झालेलं आहे तर मी हाताने मिक्स करून घेणार आहे. हे हे बघा, सर्व असं मिश्रण मिक्स करून झालेलं आहे. आता मी लाडू बांधायला सुरुवात करते. मस्त तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही लाडू बनवू शकतात. छोटे मोठे असे आकारात लाडू बनवून घ्यायचे. हे बघा, मी अशा प्रकारे छोटासा असा लाडू बनवलेला आहे. तर असेच मी सर्व लाडू बनवून घेणार आहे. दुसराही लाडू मी तयार करून दाखवते. तुम्हाला लाडूची रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे पुढचे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. हे बघा, अशा प्रकारे मी सर्व लाडू तयार करून झालेले आहेत. तर तुम्हाला लाडूची रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि हिवाळा आहे तोपर्यंत बनवून बघा.